नमस्कार दर्शको, लाईव्ह मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कागलमधील जिल्हा परिषदचा बिद्री-बोरवडे मतदारसंघ आरक्षणातून सुटावा आणि खुला व्हावा यासाठी अनेकांनी देव पाण्यात घातले होते. काही इच्छुकांनी वर्षभर तयारी सुद्धा सुरू केली होती, परंतु हा मतदारसंघ सर्वसाधारण महिलेसाठी राखीव झाल्याने अनेक मातब्बरांना आपली झेडपी वारी विसरावी लागणार आहे. कागल तालुक्यातील बिद्री-बोरवडे जिल्हा परिषद मतदारसंघात सर्वसाधारण महिला आरक्षण आले. राज्यासह तालुक्यातील बदलत्या राजकीय परिस्थितीनुसार पक्ष आणि गटांचे उमेदवार ठरवताना या मतदारसंघात स्थानिक नेत्यांना उमेदवारीचे निर्णय घेताना कसरत करावी लागणार आहे. सर्वसाधारण महिला आरक्षण आल्याने नेत्यांच्या घरातील महिलांना यावेळी संधी मिळणार असे चित्र सर्वच पक्षांमध्ये दिसत असल्याने येथे पुन्हा घराणेशाहीच मतदारांच्या माथी येणार का हे उमेदवारी निश्चित झाल्यावरच कळेल. जिल्हा परिषद बोरवडेचा निवडणुकीचा आतापर्यंतचा इतिहास पाहता सर्वच निवडणुका अत्यंत चुरशीच्या लढल्या गेल्या आहेत. त्यामुळेच दरवेळी या मतदारसंघाकडे जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेलं असतं. तालुक्याच्या पश्चिमेकडील बोरवडे, बिद्री, सोनाळी, बाचणी, सावर्डे बुद्रुक आदी 17 गावांचा समावेश यापूर्वी या मतदारसंघात होता. परंतु नव्याने झालेल्या पुनर्रचनेनुसार यातील साके, भडगाव, कुर्णी आणि चौंदाळ ही गावं अन्य मतदारसंघात समाविष्ट केल्याने या जिल्हा परिषद मतदारसंघात 13 गावांचा समावेश असणार आहे. मागील 2 निवडणुकीतील आरक्षण लक्षात घेता यावेळी जिल्हा परिषदसाठी खुला महिला आरक्षण पडले आहे. त्यामुळे निवडणुकीची तयारी केलेल्या इच्छुकांना आता थांबावे लागणार आहे. त्यामुळे त्यांच्या घरातील आई किंवा पत्नी यांना उमेदवारी द्यावी लागणार आहे. यामध्ये माजी सदस्य मनोज फराकटे यांच्या पत्नी रोशनी किंवा त्यांच्या आई शोभाताई फराकटे, राष्ट्रवादीकडून महिला जिल्हाध्यक्ष आणि सरपंच शीतल फराकटे, स्वाती पाटील, जयश्री फराकटे, जयश्री पाटील, पूनम फराकटे असा अंदाज व्यक्त केला जातोय. मोठ्या गावातून उमेदवारी द्यायची की छोट्या गावातील निष्ठावंत कार्यकर्त्यांना उमेदवारी देऊन त्यांचे बळ वाढवायचे याची चाचपणी नेत्यांकडूनही सुरू आहे. उमेदवार निवडताना नेत्यांचा कस लागणार आहे. स्थानिक पातळीवरील पक्ष गटांची युती कशा प्रकारे होते यावर उमेदवारांची गणिते अवलंबून आहेत. परंतु प्रस्थापित नेत्यांकडून आपल्याच घरातील महिलेसाठी उमेदवारी मिळावी यासाठी वरिष्ठ नेत्यांकडे फिल्डिंग लावल्याचे बोललं जात असल्याने या मतदारसंघात घराणेशाही वरचढ ठरणार की एखाद्या सामान्य कार्यकर्त्याला संधी मिळणार हे पाहणे आता औत्सुक्याचे ठरणार आहे. तर यावरती तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.